नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहे. तर तुम्ही मला ह्यावेळेस कुठे चालले तर आहे आमच्या आईंचा वाढदिवस. तर आई आहेत माझ्या दिरांच्या घरी, तिकडेच आम्ही चाललेलो आहे. काही दहा मिनिटावरतीच त्यांचं घर आहे, तर तिकडे आम्ही दोघं चाललेलो आहोत तिघेजण. आम्ही केक घेतलेला आहे, माझ्या हातामध्ये आहे केक आणि दिशाने स्पेशल आजीसाठी घेतलेला आहे राणीचा क्राऊन. तर तो म्हणतो आजीला हे घालू दे, कारण त्याच्या स्कूलमध्ये ते घालत असतात ना, त्याच्यामुळे ते आजीसाठी हे घेतलेलं आहे क्राऊन.
एक झाला केक कापून.
आज कुठे?
झोपला आहे सोन्या. Start. Happy birthday to happy birthday dear आजी, हॅपी birthday to you.
तर इकडे आमचं केक वगैरे कटिंग करून झालेला आहे आणि आईंना इथे मी केक भरवते.
इकडे बघा, इकडे बघा, तिथे बघ.
हा
तर आता हा दुसरा दिवस आहे आणि आईंना मी घरी बोलवलं होतं की चला आज उद्या आमच्याकडे या म्हणून, तुमच्या फेवरेट काय असेल ते मी बनवते. तर आईंना इडली खायची होती आणि नॉनव्हेजचा सुद्धा प्रकार बेत बनवला होता. तर मी इथे पोडा इडली, पोडी जी इडली आहे ती बनवणार होती. तर त्यासाठी इकडे हे मसाले जे आपली डाळी वगैरे त्या मी भाजून त्याचं जे मसाला जो असतो पोडीचा तो बनवत आहे आणि इडलीसुद्धा बनवत आहे, चटणीसुद्धा. तर इकडे मी आईंसाठी आज सगळा आजचा स्पेशल दिवस आईंच्या आवडीचा आहे. तर इकडे मस्तपैकी गरमागरम आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि तो पोडीचा जो मसाला आहे पोडी इडलीचा तो सुद्धा आपला रेडी झालेला आहे. तर तो आता मी मस्तपैकी बारीक वाटून करून घेणार आहे, त्याची आपल्याला पूड टाकायची असते ना त्याच्यामुळे. तर ही स्पेशल पोडी इडली आईंसाठी होती. तर मी हे पोडी इडली म्हणजे ही मोठी इडली असते, तर त्याच्यावरती आपण आता तूप टाकणार आहोत आणि तो जो मसाला आपण रेडी केलेला आहे तो सुद्धा आपण इथे टाकून घेणार आहे आणि सोबत चटणी आणि ही टोमॅटोची चटणी सुद्धा केलेली आहे, तर ती सुद्धा आता आपण आईंना देऊ. रेडी आपली इडली. तर ना इकडे बनवले मी मटण, त्याच्यावर टाकते थोडीशी कसुरी मेथी, ह्याच्याने ना आपल्या मटणला खूप छान अशी चव येते. तर हे बघा इथे असं थोडंसं पातळ असं हे मटण बनवलेलं आहे. तर आईची फरमाईश आहे, आईना मटण खायचं, जे त्यांना आवडतं माझ्या हातचं रस्सा, त्याच्यामुळे हे मटण बनवलेलं आहे. आणि दिशांसाठी kolambifry आणि भात आणि ही बघा मी बनवलेली आहे सोलकढी.
तर आता मस्तपैकी मी आता आईंना दे जेवायला देते आणि मग विचारते कसं झालंय म्हणून. <laughs> आणि भांडी बघा किती जमा झाली, खूप सारी भांडी, कारण इडली बनवलेली ना त्याच्यामुळे त्याची पण बरीच भांडी आहे. तर इकडे आता आपली ही ग्रेव्ही जे पातळ रस्सा आहे तो झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. तर इकडे मी ना आता आईंचं ताट भरते. तर भात आहे, हा रस्सा आहे, कारण सकाळीच आम्ही इडली बनवली होती ना, तर त्या बोलल्या की भाकरी वगैरे काय नको बनवू. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि त्यांना आज मी ही स्पेशल अशी ही सोलकढी बनवली आहे, बघूया त्यांना आवडते का. तर असा आहे आपला आजचा स्पेशल आईंचा birthday स्पेशल मेनू. संध्याकाळी थोडं अजून वेगळं. तर रात्री तर आम्ही birthday सेलिब्रेट केला आहे, आता संध्याकाळी ओले काजूसुद्धा आपल्याकडे आहेत, तर ते सुद्धा मी बनवणार आहे. तर बघूया आता. तर मग चला आईंना देते मी. तर आहे ना संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे रात्रीचं जेवण बनवायचं आहे. दुपारीच जर आपण मटण बनवलं होतं, तर आता मी ही करणार आहे kajuchibhaji. तर आजीने त्या गावच्या पुन्हा एकदा आपल्याला काजू पाठवून दिलेले आहे. तर आता हे आपण ह्यावेळेस खूप सारे काजू खाल्ले. तर आजसुद्धा kajuchibhaji मी बनवते, अंडा आणि काजू. तर आता एक कापून घेते आणि मग नंतरला ह्याची मी भाजी करणार आहे. सगळे असे भरीव काजू आहे. गेल्या टायमाला जसं आपण सांगितलं त्याचप्रमाणेच कटिंग करून तेल वगैरे लावून आपण ते कापतोय. आता मी फटाफट हे सगळे कापून घेते आणि पटकन जेवण बनवते. आणि आता मला काय भाकरी आणि भाजीच बनवायची आहे. तर आहे ना इकडे बघा संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण आहे ना अंडा काजू मसाला बनवलाय. ओले काजू त्याची भाजी जी मगाशी मी साफ करत होती. तर अंड्यामध्ये पण छान लागते, अशीच पण छान लागते. तर आज वार असल्यामुळे, म्हणजे नॉनव्हेजचा वार असल्यामुळे मी अंडा टाकलेला आहे. आणि मी आईंना सुद्धा विचारलं तर आई बोलले की अंडा टाकून छान लागते तर तशीच बनव. तर मी अशी बनवली आहे आणि सोबत मी भाकरीसुद्धा बनवली आहे, भातसुद्धा आहे आणि आपलं दुपारचं मटणसुद्धा आहे. तर तुम्हाला जर आपला आजचा हा ओव्हरऑल व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि सुदृढ राहा.